राष्ट्रवादी रिक्षा युनियन सांगली जिल्हा अध्यक्षासह सर्व कार्यकारिणी बरखास्त केली आहे. रिक्षा युनियनचे संस्थापक अध्यक्ष आसिफभाई बावा यांच्याकडे दिनांक 25/4/2024 रोजी जिल्हा अध्यक्षांसह सर्व 12 पदाधिकारी यांनी राजीनामा दिला आहे. सदर युनियनचे 2 वर्षात जिल्हाभरात जवळपास 900 सभासद नोंद झाले आहेत. या सर्वांना विचारात व विश्वासात घेऊन सांगली लोकसभा 2024 साठीच्या कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यावायचा हे देखील बैठक घेऊन लवकरच जाहीर करणार आहोत. तसेच येथून पुढील काळात एका अराजकीय संघटनेचे नाव देऊन ही संघटना त्यामध्ये विलीन करणार आहोत. त्याची घोषणा देखील लवकरच करण्यात येईल. रिक्षा चालकांच्या विषयात पक्षाकडून प्रत्येक गोष्टीत होत असलेले राजकारण, रिक्षा चालक तसेच रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना वारंवार अपमानास्पद वागणूक दिली जात आहे व रिक्षा चालकांच्या प्रश्नाचे गांभीर्य पक्षाला दिसत नसल्याने तसेच संघटनेला कोणतेही पाठिंबा मिळत नसल्याच्या कारणास्तव सदरचा राजीनामा देण्यात आला आहे. तरी सदरची बातमी आपल्या सुप्रसिद्ध दैनिकात प्रसिद्ध करून सहकार्य करावे ही नम्र विनंती.
राष्ट्रवादी रिक्षा युनियन ही रिक्षा संघटना सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून रिक्षा चालकांसाठी काम करत होती. या संघटनेचे आजपर्यंत जवळपास 900च्या आसपास सभासद संख्या जिल्हाभर होते, परंतु काही संघटनेतील नाराज पदाधिकारी, नाराज रिक्षाचालक, त्यांची न होणारी कामे यामुळं वारंवार पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आमचे किरकोळ कारणातून वारंवार वाद होत होते आणि त्याची नाराजी एकत्र <clears throat> झाल्यावर आम्ही ही संघटना बरखास्त करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे काल आम्ही आमचे राष्ट्रवादी रिक्षा युनियनचे संस्थापक अध्यक्ष श्री आसिफभाई बावा यांच्याकडं माझ्या जिल्हाध्यक्षपदासह मी सर्व जी जिल्हा कार्यकारिणी होती 12 जणांची, त्या सर्व लोकांनी एकत्रित राजीनामा दिलेला आहे. येणाऱ्या लोकसभा 2024 सांगलीसाठी आम्ही सांगलीमध्ये कुठल्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं, आमची भूमिका काय असेल ते 2 दिवसात आम्ही जाहीर करू. तसेच या संघटनेचा वर्धापन दिन 14 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाला. यामध्ये आपण एक रिक्षाचालक सन्मान योजना सुरू केली होती. ती सन्मान योजना कंटिन्यू पुढं राहणार आहे. त्यामध्ये कुठल्याही रिक्षाचालकांनी गैरसमज करून घेऊ नये, त्या सुविधा त्याला कंटिन्यू चालू राहणार आहेत. ह्या संघटनेचे सर्व सभासद व सर्व संचालक हे एका अराजकीय संघटनेच्या नावात विलीन होतील आणि त्या नावाची सुद्धा घोषणा आम्ही 2-3 दिवसात करणार आहोत. तरी आजपासून राष्ट्रवादी रिक्षा युनियन ही पूर्णपणे बरखास्त झालेली आहे, याची आपण नोंद घ्यावी.